जळगाव महापालिका निवडणुकीसाठी उद्या मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे आणि ह्या मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाकडून वेगवेगळ्या अशा आकर्षक पद्धतीने जे आहे मतदान केंद्र सजवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपण आता जळगाव शहरातल्या अशाच एका मतदान केंद्रावर आहोत की ज्या ठिकाणी जे आहे त्या मतदान केंद्राला केळी मतदान केंद्र असं या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे, जेणेकरून केळीचं महत्त्व जे आहे नागरिकांना पटावं आणि जळगाव जिल्हा जो आहे हा केळीसाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे या केळी पिकाचं महत्त्व पटवण्यासाठी जी या ठिकाणी रांगोळी सुद्धा या ठिकाणी केळीची काढण्यात आलेली आहे. तर मुख्य प्रवेशद्वारावर जे आहे आकर्षक पद्धतीने केळीचे घड या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. केळी मतदान केंद्र या ठिकाणी नाव देण्यात आलेले आहे. तर आतल्या बाजूला प्रवेश करताना जे आहे मतदार जेव्हा या ठिकाणी प्रवेश करतील त्यांना या केळीचे लागवडीचा आणि व्यवस्थापनाबद्दलची माहिती मिळावी असा देखील माहितीचा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर त्याच्याच बाजूला जे आहे केळी खाण्याचे नेमके फायदे काय आहेत, केळी आरोग्यासाठी कशी फायदेशीर ठरते अशा गोष्टींची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून जो आहे माहितीचा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. केळी आरोग्यासाठी किती फायदेशीर असते, त्या आरोग्यासाठी केळीचे नेमके फायदे कसे असा माहितीचा फलक देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी जे मतदार मतदानासाठी येतील त्यांना अशा पद्धतीने जे आहे केळीबद्दलची माहिती मिळावी अशा आकर्षक पद्धतीने या ठिकाणी हे जे आहे मतदान केंद्र जे आहे सजवण्यात आलेलं आहे. केळीचे खांब देखील या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि नागरिकांना या ठिकाणी मतदान केल्यानंतर आपला सेल्फी घेता यावा अशा पद्धतीने या ठिकाणी सेल्फी स्टँड देखील तयार करण्यात आलेले आहे आणि त्या सेल्फी स्टँडला देखील या ठिकाणी केळीचे खांब लावण्यात आलेले असून आकर्षक पद्धतीने अशी सजावट करण्यात आलेली आहे. एकंदरीतच हा जो या ठिकाणी जो आहे मतदान जे आहे हे मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासन नेहमी प्रयत्न करत असतं आणि अशाच पद्धतीने जे आहे हे मतदान केंद्र या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे आणि अशा पद्धतीने उद्या जी आहे मतदानाची प्रक्रिया पार पडणार असून मतदान केंद्र जे आहे वेगवेगळ्या पद्धतीने सजवण्यातून जे आहे प्रशासन या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.